फ्रेंड्स, कसे आहेत सगळे? मस्त ना? तर आज मी मस्त नायराची तयारी करून दिली. नायराचा डबा वगैरे झालेला आहे आणि आज 10 मिनटं उठायला उशीर झाला होता, तर एवढी गडबड झाली. तर मी नायराच्या डब्याला फ्लॉवरचा पराठा दिला, फ्लॉवर बटाटाची भाजी दिली आणि नायरा गेली शाळेमध्ये. त्यानंतर मी माझ्या चपात्या भाजी बनवून घेतली. तर मी तुम्हाला मागच्या व्हिडिओमध्ये जसं सांगितलं होतं की भाजीवरून जे झालेलं होतं, तर मग मी त्याच्यासाठी जेव्हा घरात बोलले ना, तर त्याच्यावरून घरामध्ये भांडणं झाले, वाद होतात असं बोललं तर. तर मग आपण आपल्या हक्कासाठी बोलणं चुकीचं आहे का? आपण जर आपल्यासाठी बनवलं आहे किंवा काही करतो आपण आपल्यासाठी आणि त्याच्यासाठी जर ते जर आपल्यासाठीच राहत नसेल किंवा आपण ते बोललेलं सगळ्यांना वाईट वाटत असेल, तर काय बोलणं सोडून द्यावं का? मला सांगा बरं. आपण आपल्या हक्कासाठी बोलू नये. तर मी ना तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये एक चीजचं क्यूब दाखवलं. तर हे चीज आहे ना, घरामध्ये ठेवलं ना फ्रीजमध्ये, तर ते जे थोडंसं पुढचं ओपन असतं ते असं पिवळं पिवळं होतं. तर त्याच्यासाठी काय करायचं, त्याला फेकून द्यायचं की वापरायचं, मला ते पण समजत नव्हतं. तर मला नक्की कोणाकडे काही आयडिया असेल तर नक्की सांगा. आणि संध्याकाळचं कालचं वातावरण असं झालेलं होतं, असं वाटलं आता जून महिना लागला.